Hello, good morning.
Good morning, good morning, good morning, good morning.
हो का? काय माहिती. Good morning. तर काल रात्री ब्लॉगच एंड केला नाही कारण युग झोपी गेला. मग आम्ही पण खूप थकलो होतो. आता उठलोय आम्ही, 9 वाजलेत.
Happy Holi कर सगळ्यांना. Happy Holi असं कर, हॅपी होली, जय Shriram.
Happy Holi, happy Holi. तर आम्ही मस्त कलर खेळणार आहे आज सोसायटीमध्येच.
झोपा.
आई हॅपी होली. आजीने कलर लावलाय ऑलरेडी युगला मस्त मस्त.
चला,
बाप्पाचा कलर लावलाय.
येस, जय बाप्पांचा कलर लावलाय. आणि आज आमच्या मावशी नाही आहेत, आम्ही मस्त बाहेर नाश्ता करायला चाललोय आणि मग सोसायटीमध्ये येणार आहे कलर खेळायला. हे बघा खाली. चला
अक्कड बक्कड बंबे भाऊ इकडे इकडे आपण अक्कड बक्कड बंबे, अक्कड बक्कड बंबे. बसा बसा बसा.
मॅडम सगळा बिस्तारा घेऊन आल्या फळांचा. निघालो होतो आम्ही जोशीला.
अक्कड बक्कड बंबे भाऊ अशी.
अच्छी 90 पुरे शो.
पपई आता लास्ट हा, ह्याच्यानंतर नको आणू.
पप्पा हे नाही घेत कापत मी.
नको कापू.
काय अजून थांब दिसत
नाही.
कापल्या नाही जाते का म्हणू?
जरा आता जरा. हा बाबड्या
काय का बरं नको? तिथे ठेव, तिथे ठेव.
काय रे ग, खाऊन घे तू, खाऊन घे.
गोड आहे का?
काय माहिती आता मला, मी खाल्ली.
तो माझा डब्बा दे.
इकडची कच्ची वाटती जरा. काय खातोय तू? लाडू खातो? चला भूर. बरंच आणायचं लक्षात नाही. अब्बा
हे दोन जण पोरं घ्यायला गेले असते, गेले का दोन जण मागं घ्यायला?
मसाला डोसा आणि एक पोहा.
एक पोहा. चला चालू करा.
कधी जायचं अभि मग युगकडे, हे याच्याकडे, परमेश्वरकडे?
कुठं?
युगकडे
इकडे 25 वर्ष. आपण परमेश्वरकडे कशाला जायचं?
त्याची बायको माहेरी चालली ना.
ओ हो, मेरे लाल, मेरे लाल, क्या बात है
पार्टीसाठी.
नाही, हाय तोंडात आहे.
जी. वा वा वा, गले मिलो जी साडे पाव.
पाव.
युगसाठी पिचकारी घ्यायला आलोय, पण इतक्या लांब मोठ्या मोठ्या पिचकाऱ्या त्या साईज पिचकारीच नाही, ही सगळ्यात छोटी आहे, तर ही घेऊन जाऊया. पण खरेदी झालेली आहे. <laughs> लहानपणी केवढे एक्साइटमेंट असे, आताही आहे म्हणा.
अरे आम्ही तर ते गटारातलं बी पाणी वाटायचो की संपलं ना गटारातलं शेणाचं पाणी करायचं.
<laughs> एवढं प्रिव्हिलेज नव्हतं पण की पिचकाऱ्या वगैरे, एक
हा ना, नाही ना, अरे ते ह्याच्या बनवायच्या आम्ही पाईपच्या.
साध्या पिचकाऱ्या असायच्या एकदम. पण हे बघ ना, असं पाटील लावायचं वगैरे फुल ट्रेंडी झालं एकदम.
काय काढ.
पकड.
काय घेतो? दे मी घेते.
बापरे, युगची पहिली पिचकारी, बाबा रे.
पकडा पकडा पकडा, असं पकड इकडं.
आईला बाबाला
मला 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 मीठी छुरी से हुआ हलाल गोरा गंगा किनारे वाला के छोरा गंगा किनारे वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
गावाला बघ तो कुठे चालला? बंद अकल का बाबाला
त्याच्या हाताला लागेल, मागे पकडायला लावतो. हा, व्हेरी गुड.
असे पकडा, असे.
हा, झालं झालं झालं
बॅक चालू होतं का ते? नाही रे, फ्रंट आहे, फ्रंट.
झालं झालं. मग फ्रंटच राहतं ना, इकडूनच आहे.
मला मला मला
तिला लावा फक्त. घ्या घ्या.
हॅपी होली बाबा, हॅपी होली.
खूप कलर खेळलो आम्ही, खूप. जेवढं शूट करता आलं तेवढं शूट केलं, नंतर आईंकडे देऊन टाकला कॅमेरा.
ते निरानी नाही, हा निराच आहे.
युग झोपी गेलेला, आम्ही खूप खेळलो आणि आता खूप भूक लागली.
त्या निरेल रात्रीभर ठेवलं ना.
आईंनी मस्त चुरमा बनवला होता, तो संपला आणि मग आता आम्ही चिवडे ऑर्डर केलेले, ते खायचं काम चाललंय. आणि तिथे आमची थंडाई आहे, म्हणजे डीमार्टवाली थंडाई आहे ती.
तर बाबाजीचा प्रसाद
डीमार्टचे लई ऍड करतोय बाबा.
काय
डीमार्टचे खूप ऍड करतो तू.
पैसे
डीमार्टची शॉपिंग मला आवडते.
तो आवाज घेत होता तो.
आई कुठे आहे?
दार उघड होत तर आवाज येतोय कुठून तरी वाटत.
झोपेत
युग, आई कुठे आहे?
आई कुठे आहे?
पोरग झोपेत आहे.
आई म्हणा.
ओय.
युगा जय श्रीराम,
ते बघतोय वाकून वाकून नेमकं काय आहे.
जय श्रीराम.
Cheers! Happy Holi.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
Yes,
हे मध्ये होलिका दहन काल झालं ना रे.
cheers, happy Holi.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
Yes.
हे मध्ये होलिका दहन काल झालं.
आम्ही तेव्हा सगळ्यांनी चुरमा वगैरे खाल्ला, त्याच्यानंतर आलो, आवरलं, झोप काढली. नंतर आता वाजलेत 7:30 आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय.
देवाला देवाला पाय ना, देवाला पाय ना, देवाला हाय कर, हाय.
आणि युगसाठी आईंनी हा पनीर पराठा बनवला आहे. सगळेजण म्हणतात तू रेसिपी सांगत नाही, रेसिपी सांगत नाही, काहीच नाही. आईंनी आपली चपाती असते, दोन छोट्या छोट्या लाटून घेतल्या, त्याच्यावर पनीर किसला, तो हे केला होता काय तुम्ही?
नाही
युगा.
हां, कच्चा पनीर आईंनी किसला आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि काळी मिरी टाकली आणि ते लाटून घेतलं.
हळद
असं साधाच बनवला आहे आणि पहिल्यांदाच बनवलं आहे.
थोडा मीठ.
मीठ टाकलं आहे थोडंसं, असं साधं. बघू आता तो खातो की नाही. आणि बाकी हेच पनीर तर विकतचंच होतं, जे आम्ही खाणार आहे तो तेच पनीर आहे. हा, हे घे. खाली नाही टाकायचं म्हणू, तोंडात
मीठ जास्त झालं भाजी
हा
घालायचं.
मीठ भाजीत
कशात वाटलंच ना.
खटामटा जास्त झाला का?
छान झालं का आजीला सांग.
बापरे मम्मी,
हा.
हे नाही भो, हा हे.
एवढे एवढे <laughs> शर्टवर आलं, शर्टवर. हा, हे घे.
तू घाल, तू घाल. गेलं शर्टावरच पडलं परत.
नाही नाही, ते आधीच नाही ना, आधीच होतं ते, ते बघा घातलं ना तोंडात.
हो ना.
हे आधीच होतं शर्टवर, दोन होते तुकडे. एवढे एवढे <laughs> शर्टवर आलं, शर्टवर. हा, हे घे.
तू घाल, तू घाल. गेलं शर्टावरच पडलं परत.
नाही नाही, ते आधीच नाही ना, आधीच होतं ते, ते बघा घातलं ना तोंडात.
हो ना.
हे आधीच होतं शर्टवर, दोन होते तुकडे.
त्याला वाटतं मी चालवतोय आजीला.
हे घे. तुम्ही ना तुकडे असे खूप वेगळे वेगळे हे केले त्याला ना, एक साथ चार चार पाच पाच तुकडे येत आहे,
मी केले.
कुठे केले पण
असे सलग एक एक नाही केले.
खुर्चीवर बसवायचा.
जाऊ दे, खातोय ना ते बघ, ते बघ. किती हुशार आहे ग म्हणू तू, एवढं कशा हुशार आहे तू.
ओके.
दे ए दे ना,
घे ना, मी खाली ठेवलं ना, घे
दे घे, तू घे, खाली बस बस म्हणू.
तू, घे खाली बस. हा घे
ते बघ काय खाली ठेवला
घे.
<laughs> आवडलाय पराठा.
चटोऱ्या.
मग त्याला असं एक उचलता येतं बरोबर.
बास, एवढं खाल्लं तरी खूप आहे म्हणून. काय केलं तू?
पाणी सांडलं.
काय केलं तू? काय केलं?
मम मम.
बसलं होतं, तांब्या ठेवलं, दिलं पाणी सांडून.
नाही आता.